shree swami samarth. तर आज मी स्वामींसाठी बनवले आहेत असे काही छान छान कलर जे खूप सुंदर वाटतात. तर हा आहे निळ्या रंगाचा खणामध्ये बनवलेला सुंदर feta आणि स्वामींचं सुंदर वस्त्र. आणि आणखीन एक खणामध्ये आहे जो येल्लो आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहे, त्याचाही मी फेटाच बनवलेला आहे. तर पहा किती सुंदर दिसत आहेत swami. हा आहे पैठणीमध्ये आणि पैठणीमध्ये आपण याला अस्तरही लावतो आणि त्याच्याबरोबर आपण याला काचवाली लेस लावतो, ज्याच्याने त्याचा लुक खूपच सुंदर दिसतो. तर असा हा पैठणीमधला feta आहे. तर पैठणीच्या वस्त्राची प्राइस आपली वेगळी आहे. हा आहे वाईन कलर, वाईन कलरची peshvai pagdi. ही एका ताईची ऑर्डर आहे जी आज पूर्ण झाली आहे. बरेच दिवस झाले होते, मी पण आजारी होते त्याच्यामुळे नाही करता आलं, पण पहा हा तुम्हाला सुंदर असा आवडेल. त्याच्यानंतर हा आहे म मोरपंखी कलर, त्याची ही सुंदर अशी पेशवाई जी वेगळीच आहे, प्रत्येक पे पगडीपेक्षा वेगळीच आहे. तर तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. shree swami samarth.